खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर काढावी म्हणून हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. राज्यात अनेक ठिकाणी आंदोलने झाली. याच कारणावरून नागपुरात दंगल उसळली. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा निर्माण झाला आहे. मात्र ही कबर कायदेशीररित्या कोण काढू शकतं? केंद्र किंवा राज्य सरकारला ती हटवण्याचा अधिकार आहे का? याबाबत कायदा नेमका काय सांगतो? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. 14 फेब्रुवारीला देशभरात छावा चित्रपट प्रदर्शित झाला. तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा औरंगजेब चर्चेत आला. त्यानंतर बराच वाद निर्माण झाला. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर हटवावी अशी मागणी केली जात आहे. याच मागणीला घेऊन राज्यभरात आंदोलनं, निदर्शनं केली जात आहेत. नागपुरातील महाल परिसरात औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळल्यानंतर दोन गटात संघर्ष पेटला. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी जोर धरू लागल्याने औरंगजेबाची कबर असलेल्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. प्राचीन आणि ऐतिहासिक स्मारके, पुरातत्व स्थळे आणि अवशेष म्हणजेच राष्ट्रीय महत्वाची घोषणा कायदा 1991 नुसार औरंगजेबाच्या कबरीला कायदेशीर संरक्षण मिळाले आहे. त्यानंतर 1958 ला प्राचीन स्मारके, पुरातत्व स्थळे आणि अवशेष कायदा 1958 हा कायदा आला आणि यामध्ये 1951च्या कायद्यानुसार मान्यता मिळालेले सर्व हिस्टॉरिकल मोन्युमेंट समाविष्ट करण्यात आले. औरंगजेबाची कबर देखील भारतीय पुरातत्व विभागाच्या कायदेशीर कलमानुसार संरक्षित आहे. प्राचीन स्मारक 1958च्या 24व्या प्राचीन स्मारके, पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियमाद्वारे या कबरीला महत्वाचे म्हणून जाहीर करण्यात आले आहे. जर औरंगजेबाच्या कबरीची नासधूस, तोडफोड झाली तर 3 महिने कारावास किंवा 5,000 दंड किंवा दोन्ही शिक्षा लागू होऊ शकतात. पण जर 1958च्याच प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष कायद्याच्या कलम 35 नुसार याच कायद्यानुसार सरकार नोटिफाय करून कोणतेही हिस्टॉरिकल मोन्युमेंट्स यादीतून वगळू शकतं. त्यामुळे केंद्राला जर वाटले तर ते कलम 35 चा वापर करून औरंगजेबाच्या कबरीला मिळालेल्या कायदेशीर संरक्षणाला काढू शकते. त्यानंतर औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी महाराष्ट्र सरकारला ती संरक्षित यादीतून काढून टाकण्यासाठी ASI किंवा सांस्कृतिक मंत्रालयाला प्रस्ताव द्यावा लागेल. AASI ने संरक्षित स्मारकांच्या यादीतून हे काढल्यास शक्य होऊ शकते. तसेच 1973 पासून महाराष्ट्र वक्फ बोर्डाने औरंगजेबाच्या थडग्याला वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केले आहे. AASI यादीतून वगळल्यानंतर या कबरीची संपूर्ण मालकी वक्फकडे जाईल. अशा परिस्थितीत पुन्हा सरकारला हे सिद्ध करावे लागेल की ही मालमत्ता वक्फची नाही, त्यानंतरच औरंगजेबाची ही कबर हटवता येऊ शकते. ही संपूर्ण प्रक्रिया करून केंद्र आणि राज्य सरकारने औरंगजेबाची ही कबर हटवावी का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.